अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
मिरजेत अल्पवयीन गुन्हेगारांच्या दहशतीचा तमाशा, कोयता गँगची दहशत, पोलिसांनी आवळल्या मुसक्या. तलवार, कोयता, कुऱ्हाड घेऊन गाड्यांची तोडफोड. मिरज शहरात कोयता गँगने पुन्हा एकदा धुमाकूळ घातला असून तलवार, कोयता आणि कुऱ्हाडीने गाड्यांची तोडफोड करीत दहशत माजवली आहे. मिरज शहरातील ढेरेगल्ली, सन्मित्र सोसायटी आणि परिसरात एका कारसह तब्बल 28 दुचाकींची तोडफोड करत नासधूस केली. त्यामुळे गेल्या काही दिवसांपूर्वी शहरामध्ये दोन टोळ्यांमध्ये हाणामारीचा प्रकार घडला होता. त्यानंतर एका राजकीय नेत्याच्या पुत्राने दहशत माजवीत एकावर खुनी हल्ला केला होता. शनिवारी सायंकाळी नशेखोर तरुणांनी कोयता गँग तयार करून मिरज शहरात वाहनांची नासधूस करीत तोडफोड केली. तसेच पोलिसांना नावे सांगितल्यास आणि CCTV footage पोलिसांना दिल्यास मारून टाकण्याची धमकी दिली असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शी यांनी पोलिसांना दिली आहे. सध्या येथील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. पोलिसांनी तातडीने पथके तयार करून कोयता गँगच्या मुसक्या आवळल्या आहेत. यामध्ये तिघांना ताब्यात घेतलेलं असून या नशेखोरांकडून कोयता, चाकू, गुप्ती आणि कात्री अशी भयंकर हत्यारे जप्त केली आहेत. असं कोणी दहशत माजवत असल्यास पोलिसांशी संपर्क करण्याचे आवाहन पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी नागरिकांना केले आहे.
माझं नाव सुरेश मुरुगेंद्र ढेरे. काय इथे चार जण आले, हातात तरवारी, कोयता, का हत्यार होती त्यांच्याकडं. हे गाडी फोडली माझी. मी बाहेर आलो, बघितलो, म्हटलं अरे काय करायला लागलाय म्हटलं, तर दगड फेकून मारले, मी चुकवलो. परत ती गाडी फोडली. ह्या सगळ्या गाड्या फोडत गेले त्यांनी आणि इकडे पण गेले फोडत काय, आणि ते दरवाजा फोडले, काय दगडं मारली त्याला. दरवाजा बघ, परिस्थिती बघा काय झाली ते. अंदाजे जवळजवळ नाही म्हटलं तर एक 20-25 गाड्या, 25-30 गाड्या फोडल्यात.
ढेरे माझी स्विफ्ट गाडी ते लावलेली गाडी, स्विफ्ट गाडीचे चार काचा फोडले चारी बाजूच्या आणि ॲक्सेस पण फोडलेली आहे माझी. मी इथं हिरेमठाजवळ राहतो, कमानवेस. चार चार मुलं आली होती, चार मुलांनी येऊन ते सगळं फोडले. मुलं कोण काय माहीत नाही आपल्याला, त्यांच्याकडे हत्यारं होती, त्याच्यामुळं आम्ही कोण बाहेर येऊ शकलो नाही.
हत्यार होती त्यांच्याकडे, तलवारी.
तर त्यांनी येऊन माझी गाडी ॲक्सेस आणि स्विफ्ट डिझायरच्या काचा वगैरे फोडून नुकसान केलेलं आहे त्यांनी.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.